नाश्त्याला झटपट काय बनवता येईल, तर हा नाश्ता तुम्ही एकदा बनवून बघा, सगळ्यांच्या आवडीचा होईल. एकदम झटपट होतो, कमी साहित्यात होतो. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा आहे. जाड रवा, बारीक रवा कुठलाही चालेल. त्यामध्ये दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. मिरची घालायची एक तोडून, अर्धा चमचा जिरे, थोडंसं आलं घालायचं आहे. तिखट जास्ती आवडत असेल तर अजून एक दोन मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं या पद्धतीने. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये आता एक उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे. किसून घातल्यामुळे एकसारखा असा होतो. थोडासा स्मॅश केला तर तो थोडासा जाड बारीक असा राहतो, त्यामुळे किसून घालायचा आहे. छोट्या किसणीवरती हा बटाटा मी इथे किसून घेते आहे. कच्चा बटाटा असेल तर कच्चा बटाटा देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण माझ्याकडे उकडलेला बटाटा एक होता म्हणून तो मी वापरला आहे. कच्चा बटाटा साल काढून याच पद्धतीने किसून घालू शकता. एक छोटासा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे. चिली फ्लेक्स मी एक चमचा घातला आहे, ते दाखवायचं विसरले. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळं मी पहिल्यांदा मिक्स करून घेते. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. हे मला अजूनही दाटसर वाटतंय, थोडंसं आपल्याला हे सैलसर बनवून घ्यायचं आहे. तर यामध्ये सोडा किंवा इनो यापैकी काहीही आपण वापरणार नाही आहे. थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि हे मिक्स करून घेते. आता हे एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आहे. हे भिजत ठेवायची गरज नाही आहे, एकदम झटपट लगेचच आपण हे बनवू शकतो. आता पॅन मी गरम व्हायला ठेवते आहे. पॅनमध्ये खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, फक्त एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. हे तेल पॅनमध्ये मी सगळीकडे पसरवून घेते. आता यामध्ये आपल्याला छोटे छोटे याचे पॅनकेक बनवून घ्यायचे आहेत. दोन पळी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पसरवून घेते, जास्त पातळ बनवत नाही आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि लो मीडियम हीटवरती दोन ते तीन मिनिटे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आणि याची आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे. जेवायला काय बनवायचं हा प्रश्न लगेच सुटतो, पण नाश्त्याला काय बनवायचं हे अजिबात सुचत नाही. असा तुम्ही झटपट नाश्ता बनवू शकता. घाईच्या वेळेस असेल किंवा मस्त काहीतरी चमचमीत खायचं असेल तेव्हा हे तुम्ही बनवू शकता. कांदा आणि मी फक्त यामध्ये मिरची कोथिंबीर घातली, पण तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील यामध्ये घालू शकता.
दोन्ही बाजूनी छान खरपूस खमंग हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त असं हा पॅनकेक तयार झाला आहे. धिरडं किंवा पॅनकेक किंवा चिला काही म्हणू शकता तुम्ही. मस्त चटपटीत असा लागतो. कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून नवीन नवीन मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका मस्त नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.